इंदापूरला मोठं ऊसाचं आंदोलन 2011 साली झालेलं, 12 साली झालेलं होतं, 11-12 साली. आणि अनेक कार्यकर्त्यांच्यावरती त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारनं गुन्हे दाखल केलेले होते. आणि त्या संदर्भामध्ये गेले आम्ही 13 वर्ष झालं या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये या ठिकाणी येत आहोत आणि त्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आज आलेलो होतो.
विधिमंडळ चौकशी समितीचा अहवाल आलाय. माणिकराव कोकाटे जवळपास 20 मिनिटे पत्ते खेळत होते असं त्या अहवालात समोर आले, असं ट्विट रोहित पवारांनी केलं.
शेवटी विधान परिषद आणि विधानसभा याचा जो नियंत्रण आहे ते अध्यक्ष आणि सभापती यांच्याकडे असतं आणि त्या बाबतीतला निर्णय हे सभापती घेत असतात. त्यांच्या कक्षेतला हा सगळा एकंदरीत प्रकार आहे.
माणिकराव कोकाटेंवरती गेले अनेक दिवस झालं त्यांच्याकडे राजीनामा द्यावा मागणी होते, ते शेतकऱ्यांबद्दल वक्तव्य करतात, मग अद्यापर्यंत राजीनामा होत नाही.
एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की सगळ्याच लोकप्रतिनिधींनी सत्तेवर असू सत्तेवर नसू संवेदना जाग्या ठेवून खऱ्या अर्थानं ती पवित्र कायदा मंडळाचे ठिकाण आहे, त्या ठिकाणी काम करायला पाहिजे.
शेतकऱ्यांचे नेते किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न आपण वेळोवेळी मांडत आलेला आहात. शेती मंत्री म्हणून माणिकराव कोकाटे यांचं मागच्या जे काही मंत्रिमंडळ स्थापन झाल्यापासूनच एकंदरीतच आढावा घेतला तर आपण काय सांगाल?
नाही, त्यांचं वक्तव्य हे पारावरच असावं अशा पद्धतीचं आहे. थोडंसं त्यांचा एकंदरीत कामाचा धपाटा बघितला तर तो फार चांगला आहे, परंतु तोंडाला कुठेतरी कुलूप असणं सुद्धा गरजेचं आहे.
भाऊ, भ्रष्टाचारी नेत्यांना वाचवण्यासाठी राज्यात नवीन फडणवीस ऍक्ट आणलाय आणि राज्यपाल कारवाई करत नाहीत, राष्ट्रपतींकडे धाव घेणार आहे अशी टीका संजय राऊतांनी केली. संजय राऊत असं म्हणतात की भ्रष्टाचारी नेत्यांना वाचवण्यासाठी राज्यात नवीन फडणवीस ऍक्ट आणलाय आणि राज्यपाल कारवाई करत नाहीत, तर मग आता राष्ट्रपतीकडे आम्ही धाव घेणार आहोत.
संजय राऊतांनी हे वक्तव्य करावं, राज्यपाल कारवाई करत नाही म्हणजे गाढवांना हसावा अशातला हा प्रकार आहे.
महायुतीतले नेते सतत वादग्रस्त वक्तव्य करतात, त्याबद्दल काय?
हा, त्याला जोडून एक प्रश्न आहे.
असं काही नाहीये. Maharashtra मध्ये अनेक वेळा अशी वक्तव्य झालेली आहेत. त्या काळामध्ये सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया ही माध्यमं फार कमी होती. आता ही माध्यमं जनतेच्या समोर सहजरित्या उपलब्ध असल्यामुळे लगेच दिसून येतं, लगेच कळतं.
महायुतीत काही धुसफूस आहे का? महायुती म्हणजे शिंदे सेना आणि अजितदादाची राष्ट्रवादी, कारण काल जेवणाची पार्टी होती, तिथं फक्त मुख्यमंत्रीच होते, बाकीच्यांनी जाणं टाळलं.
महायुती ही एकसंघ आहे. देवाभाऊच्या नेतृत्वाखाली सरकार भक्कम आहे.
कुणी कितीही बिबं घालण्याचा प्रयत्न केला तर एके फुली उठणार नाही.
अजितदादांनी जे जेवण दिलं होतं त्यांच्या वाढदिवसानिमित्त, अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्तानं जे जेवण ताज हॉटेलला देण्यात आलं, तिथं मात्र शिंदेच्या सेनेने जाणं टाळलं, फक्त मुख्यमंत्री एकटेच गेले.
असं नाही, त्यांनी कुणाला निमंत्रण द्यावं हा त्यांचा प्रश्न आहे. मला वाटतं सगळ्यांना त्यांनी निमंत्रण दिलं असावं, कारण मला काही त्याची एवढी माहिती नाही आहे बाकी लोक का गेले नाही.
उच्च न्यायालयानं सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात मारहाण करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते, मात्र राज्य सरकारनं या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं होतं.
कुठल्या?
सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये उच्च न्यायालयानं मारहाण करणाऱ्या पोलिसांवरती गुन्हे दाखल करावेत असे आदेश दिले होते, मात्र राज्य सरकारने त्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. मात्र आता तिथं सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं हायकोर्टाचा आदेश जो आहे तो कायम ठेवलेला आहे, म्हणजे राज्य सरकारला एक प्रकारे धक्का येतो.
शेवटी प्रत्येक संस्था ही तिचं स्वतंत्र अस्तित्व आहे आणि त्या त्या संस्थेला निर्णय घेण्याचा त्यांचा अधिकार आहे असं मला वाटतं.
शक्तीपीठ मार्गावरून थोडासा गदारोळ सुरू आहे. शेतकरी म्हणतात जमीन देणार नाही, इकडे सरकार म्हणते आम्ही करणार आहे. शेतकरी संघटना म्हणून तुमची काय भूमिका असेल?
शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन विकासात्मक योजना राबवाव्यात ही भूमिका पहिल्यापासून माझी आहे आणि आजही ती आहे.
आणखी बोल बोल.
मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टला मुंबईला जाण्याचा नारा दिलेला आहे. गावोगाव त्यांची बैठका चालू आहेत. कसं बघताय आपण सहकारमधील एक सहभागी घटक म्हणून?
मला वाटतं एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून त्यांनी मराठा समाजची चळवळ या राज्यामध्ये उभा केली. सर्वसामान्य गरीब मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही त्यांनी भूमिका घेतली. परंतु ज्यावेळी आंदोलनाचं पाऊल आपण उचलत असतो त्यावेळी जर पुढचे चर्चेचे दरवाजे बंद असले तर आपण त्याला धडक मारायची असते. त्यांनी संवादाचा मार्ग निवडावा, सरकारबरोबर चर्चा करावी. दरवाजे बंद झाले तर त्यांनी धडक मारावी.
मग आणखी एक प्रश्न आहे, भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सध्या होतं, मात्र याच इन्कमिंगवरून एक प्रश्न आला पुढे. माजी आमदार सुधीर पारवे यांनी चंद्रशेखर बावनकुळेंपुढे कार्यकर्त्याच्या भावना मांडलेत की जर नवीनच येणार असतील तर जुन्यांचं काय?
असं काही नाही आहे की शेजाऱ्याचं घरात लेकरू झालं म्हणून माझ्या घरावर दारिद्र्य येणार आहे असं कधी होत नसतं. कर्तबगारीवर माणसं पुढे जात असतात.
एका केसच्या खटल्यानिमित्तानं तुम्ही आणि Raju Shetti एकत्रित आला होता, गप्पा गोष्टी झाल्या.
हा योगायोग.